तर नमस्कार सगळ्यांना. आणि आता बघा मी दवाखान्यात चालले, त्यामुळे माझा व्हिडिओ यायना झालेत बघा दोन दिवस झालं. तर माझी किती आपदा झाली आहे दोन दिवस, लई म्हणजे इतकी तारांबळ झाली ना माझे दोन दिवस. तर मी तुम्हाला तो व्हिडिओ टाकल, पण त्यासाठी मला वेळ लागेल थोडासा, कारण की आता सध्या मी दवाखान्यामध्ये चालले आणि त्या दिवशी पण गेले होते दवाखान्यामध्ये. तर आणि थंडी आहे, थंडीमुळे त्रास होतोय मला जास्त आणि त्यात पायाचा प्रॉब्लेम लय झालाय माझ्या. इथं बघा रिपोर्ट घेऊन चालले मी सोलापूरला काढलेलं त्या डॉक्टरांकडं, आणि पन्नास टक्के सवलत आहे तिथं, त्यासाठी चालले. आणि ती पण आजच्याच दिवस सवलत आहे. मग म्हणलं त्या सवलतीमध्ये जर काय झालं तर बघावा. म्हणजे काय नाही, माझी तर अपेक्षा दुसरी काय सुद्धा नाही बघा, माझी एवढीच अपेक्षा आहे की माझा पाय आहे ना तो अर्धा तरी दुमडावा आणि पाय दोन्ही पण दुमडावा अर्धा अर्धा. जर पाय जर दुमडलं तर मला त्रास होणार नाही कसलाच, असं मला वाटतंय. त्यामुळं मी त्या दवाखान्यामध्ये चालले. आणि असं कितीक दिवस मी माझं स्वतःचं दुखणं, मी लय म्हणले होते की राहू दे दुखत नाहीत, राहू दे दुखत नाहीत, पण ती पाय जी दुमडत नाहीत ना ती त्याचा मला त्रास होतोय जास्त. असं पाय गारट्यानं असं ताटल्यावर होत्यात या एकदम असं मड कसं ताटतंय तसं ताटत्यात पाय, आणि लय डेंजर झाली अवस्था. त्या दिवशी तर मी अक्षरशः इतकी रडले होते ना, लय रडले होते. आताच माईला सोडवलं शाळेमध्ये आणि आम्ही चाललोय आता, माईचा पप्पा आणि मी. तर त्या डॉक्टरांना म्हणलं हे रिपोर्ट पण दाखवून द्यावा, कारण की रिपोर्ट सोबत असलेलं कधी पण चांगलं. त्यामुळे मग रिपोर्ट पण चालवलं. त्या थंडी तर असली वाजती ना, लय थंडी वाजती. आता मला वाटतंय की टोपी आणली असती मी तर बरं झालं असतं, टोपीच नाही आणली, नशीब ओढणी तर घेऊन आले मी. आणि पाय मोजे पण घातलं नाहीत हो का, तसंच आहे, पाय मोजे पण घातलं नाही. तर तर त्यासाठी सगळ्यांना माझा हा व्हिडिओ आहे की माझा व्हिडिओ तुम्हाला लवकर येतील. मी आता सध्या दवाखाना करते माझ्या पायासाठी, थोडा तरी मला फरक पडला पडला पाहिजे ह्याच्यासाठी. बघू आता दवाखान्यात जाते, डॉक्टर काय म्हणतात काय नाही, पुढल्या काय ट्रीटमेंट घ्यावं लागतात का, काय करावं लागतंय का. जर ऑपरेशन करायची वेळ जर आली ना तर मी शंभर टक्के सांगते, जगू नाही तर मरू, ऑपरेशन करणार म्हणजे करणार डबल. काहीतरी होईल, एक तर चांगलं तर होईल नाही तर वाटोळं तरी होईल, पण करायचं म्हणलं तर करणार, करून टाकणार ऑपरेशन. मी एकटी राहणार त्या दवाखान्यात, कसं पण होईल, काय पण होईल, वेळेला काय पण होईल. पण डॉक्टर जर म्हणले आणखीन एकदा आपण बघूया ट्राय करून, तर ऑपरेशन करून टाकते मी. काय तुमचं म्हणणं आहे मला सांगा नक्कीच.